नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. सत्या म्हणत असतो, नाही बाप, या फुसक्याला जर लग्न करायचं असेल तर त्याला म्हणा आधी पैसे ठेव आणि मग लग्न कर, नाहीतर त्या पोरीकडनं पैसे घे, पैशावाली पार्टी आहे ना, मग घे पैसे त्या पोरीकडनं आणि दे आमचे आमचे पैसे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही या, असं नाही होऊ शकत, कारण मुलीकडे पैसे मागणं हा म्हणजे हुंडाच आहे आणि हुंडा घेणं हा एक गुन्हा आहे बरं का, मी सांगून ठेवते तुम्हाला. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्या, मीरा बरोबर बोलायली रे, हुंडा घेणं गुन्हा आहे आणि आपण का घ्यायचे त्या पोरीकडनं पैसे? पंकज बोललाय ना पैसे देणारे म्हणून, मग आपण त्याच्याकडनं घेऊ ना पैसे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप तुला समजत कसं नाही रे? अरे मी तुला आधी पण सांगत होतो या फुसक्यावर विश्वास ठेवू नको आणि आत्ता पण मी तेच सांगतोय. आणि रव्या, रव्या तू कुठे? रव्या तू तयार आहेस ना? तुझी सगळी तयारी करून ठेव, मी सांगून ठेवतो रव्या, मी तुला सल्ला देतो. हे बघ, हा सत्य ज्याला सल्ला देतो ना तो कधीही चुकीचा ठरत नाही. तेव्हा रवी म्हणू लागतो, ओ बाबा, हा सत्यता काय बोलतोय, सांगा ना त्याला काहीतरी. तेव्हा सत्य म्हणू लागतो, रव्या तुझ्या भल्यासाठी खरंच तुला सांगतो, आता तुझाच नंबर आहे, त्यामुळे नीट लक्षात ठेव, मी खोटं बोलत नाही हा, मी जे बोलतो ना ते खरंच होतं. वाटलंच तर तू धूमकेतूला विचार विचार बरं, जेव्हा पंकजीला बघायला गेला होता तेव्हा मी हिला सल्ला दिला होता, या फुसक्याबरोबर लग्न करू नको, हा पळून जाईल. पण नाही, धूमकेतूनी माझं ऐकलंच नाही आणि मग झालं माझ्याशी लग्न तिचं, हो की नाही? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो दिला होता तुम्ही सल्ला, नाही ऐकलं मी, झालं माझं तुमच्याशी लग्न, मग आता काय करायचं? तर आता मीरा आणि सत्यामध्येच इथे भांडण जुंपणार. ते सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ए बास करा आता, सत्या किती बोलशील, आणि इथून पुढे त्या लग्नाचं काहीही काढायचं नाही हा. अरे दरवेळेस काही झालं का मीराशी माझं लग्न झालं, दरवेळेस तेच तेच. तुला सांगितलं ना त्या पंकजवरून तुम्हा दोघांमध्ये भांडण होता कामा नये, नीट लक्षात ठेव सत्या, आता मीराला काही बोलायचं नाही. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, ठीक आहे, त्या फुसक्याचं काय व्हायचं ते होऊ दे, मला त्याचं काही घेणं देणं नाही आहे बाप, मला आधी पैसे हवेत. त्याला म्हणा पैसे ठेव आणि मग तुला जिकडे जायचे काय करायचे ते कर. आता मात्र पार्वती मावशी हे सगळं बोलणं चोरून ऐकत असते. ती म्हणू लागते, अरे बापरे, आता काय हा पैसे घेतो की काय लगेच. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ सत्या, हळू शांत बैस बरं आणि नीट विचार कर, येता येत नाही पाहुणे, येऊ दे ना मग, कशाला उगाच भांडण तंटे वाढवायचे, मी परत पंकजशी बोलून घेतो, वाटलंच तर वचन घेतो त्याच्याकडून.
तो पैसे देणार म्हणजे देणार. मी काय पैसे सोडणार नाही सत्या, पण हे बघ, जर हे लग्न झालं तर त्याचाही संसार सुरू होईल, आहे की नाही? सुखी आयुष्य बघायचं आपण, कशाला इकडे तिकडे उगाच डोकं लावून भांडणं वाढवायची. जाऊ दे, आहे निरूपाच्या मनात ना तर होऊ दे त्याचं लग्न. आपल्याला काय करायचं, फक्त पाहुण्यांसमोर गप्प बसायचे आणि हे घर कसं एक कुटुंबासारखं आहे हे दाखवायचे. त्यामुळे सत्या, मलाही तुझ्याकडनं एक वचन हवंय, जोपर्यंत पाहुणे जात नाही तोपर्यंत तू शांत बसणार आहे, हो की नाही सत्या, सांग बरं. तर आता सत्या म्हणू लागतो, ठीक आहे बाप, तू म्हणतोय ना तर मी शांत बसायला तयार आहे. हां, पण त्या फुसक्याकडनं पैसे घेतल्याशिवाय मी थांबणार नाही हं, त्याला पैसे द्यावेच लागणार. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो आपण घेऊ त्याच्याकडनं पैसे, तू गप्प बैस बरं आता, जरा शांत हो. तर आता इकडे पार्वती लगेच आतमध्ये धावत निरूपाकडे येते. तर इथे निरूपा म्हणत असते, बबड्या एकदा का तुझं हे लग्न झालं ना की बापरे तू केवढा मोठा बिझनेसमॅन होशील. मला खरंच तुला मोठा बिझनेसमॅन झालेलं बघायचं आहे रे बबड्या. आणि एकदा का हे लग्न झालं त्या पनोतीच्या तोंडावरती असे 35 लाख मारायचे ना, मग बघ त्याची बोलती कशी बंद होते ते. त्याच वेळेस आता लगेच पार्वती येते आणि म्हणते, अगं निरू एक आनंदाची बातमी. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय झालं बाहेर सांग बरं. तेव्हा आता पार्वती सांगू लागते, अगं तो सत्या शांत बसायला तयार झालाय, दाजींनी त्याला समजावलंय, त्याच्याकडनं वचन घेतलंय. मग आता निरूपाही खुश होते आणि म्हणते, अरे बापरे बरं झालं देवा, त्या पनोतीला निदान एवढी तरी अक्कल दिली गप्प बसण्याची. त्यावर आता पार्वती म्हणू लागते, अगं नीरू पण तो पैसे घेतल्याशिवाय काही थांबणार नाही हा, त्या पोरीकडनं 35 लाख घ्या असं म्हणत होता. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो ना, एकदा का हे लग्न होऊ दे, मग बघ माझा पंकज पैशातच लोळणार आहे आणि त्याचे असे 35 लाख फेकून देईन तोंडावरती. तेव्हा आता लगेच पार्वती मनाशीच म्हणू लागते, या निरूपाला नात्यांची किंमतच नाही आहे, फक्त पैसा लागतो तुला. तर आता इकडे बाहेर आता सत्या आणि सुधाकर भाऊ हॉलमध्ये सोफ्यावरती बसलेले असतात. आता सुधाकर भाऊही पेपर वाचत असतात. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, अहो तुम्ही काय बसलात दोघेजण, चला बरं कामाला लागा ना, काहीतरी काम करू लागा ना, खरंच किती कामं पडली. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हे बघ निरूपा, मी शांत बसलोय ना, हेच एक मोठं काम करतोय, उगाच तुझ्या डोक्याला ताप व्हायचा मी जर बडबड सुरू केली तर. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तू काही करायची गरज नाहीये, तू तसाच शांत बसून राहा, माझ्या मुलासाठी मी सगळं काही करू शकते. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, हे बघ पारू, आता ही पालकाची भाजी चिरली ना, तू इथेच राहू दे आणि पटकन ही खुर्ची बाहेर घे. तेव्हा पार्वती म्हणू लागते, काय निरू मी, अगं नाही उचलणार ग मला. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, उचल ग, चल आपण तोरण बांधूया. आता दोघीजणी दरवाजाला तोरण लावतात. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, मस्त दिसतंय ना, खरंच खूप भारी. आपण इथे एक बाहेर पाटी लावायची का, पाहुण्यांचं स्वागत.
तेव्हा आता लगेच पार्वती म्हणू लागते, अगं असं कुठे पाटी लावतात का, त्यापेक्षा हे लाव welcome welcome, म्हणजे कसं भारी वाटन. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, हो मस्त वाटे ना. मग आता हे बोलणं ऐकताच सत्य म्हणू लागतो, निरूपा एक काम कर, त्या welcome शेजारी ना एक अशी कटोरी ठेव, म्हणजे कसं आलं का पैसे टाकता येईल, दानपेटी नाव ठेव त्याला, हो की नाही. आणि निरूपा पैसे काही थोडे नाही या, 35 लाख टाकायचे आहेत असं लिहून ठेव तिथे. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए पनोती तू जरा गप्प बैस बरं, का डोकं खातोय सारखं सारखं. तर आता लगेच निरूपा पार्वतीला म्हणू लागते, चल बरं तू पटकन पालकाचे भजे आणि सगळं काही करून घे. तेव्हा लगेच पारू म्हणू लागते, काय मी, अगं बाई साधा वरण भातही करत नाही मी माझ्या घरी, एवढं सगळं कसं जमेल मला. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, हे बघ पारू तुला मदत करावीच लागणार आहे. कसं आहे ना, त्या मीराला सांगायला जावं तर ती म्हणते की पंकजचं आहे, मी काही करणार नाही, त्यामुळे कोण करेल हे सगळं. असं कर तू भजे कर, मी पुरणपोळ्या ना बाहेरनं ऑर्डर करते, जा बरं पटकन पालकाचे भजे कर. आता इकडे पार्वती किचनमध्ये आलेली असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मी ना पटकन जाऊन बघून येते बबड्या तयार झाला की नाही. तर इकडे निरूपा आता रूममध्ये येते. तर आता इथे बबड्याने काळा शर्ट घातलेला असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बबड्या हा कुठला काळा शर्ट घातलाय, अरे असा बिझनेसमॅन वाटला पाहिजे तू, दुसरा शर्ट घाल बरं, चल बरं पटकन. आता पंकज म्हणतो ठीक आहे. मग आता पंकज दुसरा शर्ट घालतो. आता लगेच निरूपा म्हणू लागते, पंकज इकडे मी तुझं डोकं विसरून देते बरं, मस्त भांग पाडते. त्याच वेळेस आता सत्या म्हणत असतो, बाप हा पुस्तकात तयार व्हायला की नाही मी बघून येतो. आता सत्या लगेच पळत येतो आणि पंकजच्या रूममध्ये डोकावून बघतो. तर निरूपा पंकजचं डोकं विंचरत असते. तेव्हा सत्या आता लगेच आपल्या बापाकडे येतो आणि म्हणतो, अरे बाप ही निरूपा तर फुसक्याचं डोकं विचरायली, मला तर वाटतंय आता काय काळा टिक्का लावून त्याला बाहेर आणते की काय. आता सुधाकर भाऊही सत्यावरती हसू लागतात आणि म्हणतात, सत्या तुला काय करायचंय, तू फक्त गप्प बसून बघत बस बरं. तर इकडे मीरा किचनमध्ये आलेली असते. तर आता पार्वती भज्यांसाठी कांदा कापत असते. तिच्या डोळ्याला खूपच पाणी येतं. तेव्हा लगेच ती मीराला म्हणू लागते, ए मीरा माझ्यासाठी एवढं कर ना गं, खरंच खूप डोळ्याला पाणी येते, काप ना गं एवढा कांदा. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा पार्वती मावशी मी केलं असतं पण त्या पंकजसाठी ना, त्यामुळे मी काय बी करणार नाही. तेव्हा पार्वती म्हणू लागते, अगं त्याच्यासाठी नगं करू गं, पण माझ्यासाठी कर गं, मी म्हातारी झाली नाही सोसत गं एवढं सगळं मला, कर ना. तर आता मीरा लगेच कांदा कापून भजी करू लागते. तर आता पार्वती मात्र खुश होऊन तिथेच उभी असते. तर आता इथे मीराने संपूर्ण भजी तळलेली असते. तेव्हा लगेच आता पार्वती पटकन गुपचूप पाठीमागनं भजे घ्यायची आणि खायची. त्याच वेळेस मीराचं आता तिच्याकडे लक्ष जातं. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा मावशी आता भजे तळून झालेत, पण कुणाला सांगू नका ही भजी मी तळली म्हणून, नाहीतर बघा मी सगळ्यांना सांगेन तुम्ही चोरून भजी खात होता म्हणून. तेव्हा पार्वती म्हणू लागते, नाही गं बाई नाही सांगणार कुणाला. तर इकडे आता 3 वाजलेले असतात. आता मात्र निरूपा आणि पार्वतीची सगळी तयारी झालेली असते. आता दोघीही देवाला नमस्कार करतात. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, चल पारू, आता आपण पाहुण्यांना घ्यायला जाऊ. अहो चला ना बाहेर. तेव्हा सत्या म्हणू लागतो, कशाला, त्यांना पाय नाही येत का? येतील ना ते, येतील ना आपोआप आतमध्ये. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, सगळेच पाहुणे फुलवाले नसतात. तर आता सत्याला मात्र निरूपाचा राग येतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हे बघ. त्याच वेळेस आता पार्वती म्हणू लागते, ए कशाला आता भांडण उकरून काढताय, प्रसंग चांगला आहे की नाही, मग द्या ना सोडून आता ही भांडणं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा कधीतरी तोंडातून चांगलं बोलत जा गं, आज चांगला दिवस आहे ना, मग जा की हे सगळं विसरून, कशाला उगाच किटकिट घालत असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ठीक आहे चल पार्वती, आपण पाहुण्यांना घेऊन येऊ. त्याच वेळेस समोर बघतात तर आता जगदाळे साहेबांचा ड्रायव्हर दरवाज्यात उभी असतो. तेव्हा पार्वती म्हणू लागते, अगं निरू, हे बघ पाहुणे आले वाटतं, जगदाळे साहेबांचा ड्रायव्हर आलाय. तेव्हा लगेच निरूपा आणि पार्वती धावतच दरवाज्यात येतात. तेव्हा ड्रायव्हर म्हणू लागता, का पाहुणे येणार नाहीये, जगदाळे साहेबांचा निरोप आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय पाहुणे येणार नाही, काय येणार नाही, काय झालंय? तेव्हा पार्वती म्हणू लागते, अहो असं कसं येणार नाही, आत्ता मग अशी फोन झाला होता ना, मग कुठे ते सांगा बरं. तेव्हा ड्रायव्हर म्हणू लागतो, तुम्ही जगदाळे साहेबांना फसवलंय, तुमचा हा पंकज नावाचा मुलगा पहिल्या लग्नातून मुलीला फसवून फरार झाला, हे सत्य लपवलंय ना तुम्ही, म्हणून जगदाळे साहेब खूप भडकले, त्यामुळे त्यांनी हे लग्न इथेच मोडायचं ठरवलं. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणू लागते, काय अहो असं कसं, नाही नाही, आम्ही सगळी माहिती दिली होती तुम्हाला. तेव्हा लगेच पार्वती म्हणू लागते, हो माझं जगदाळे साहेबांबरोबर बोलणं झालंय, मी सगळं सांगितलं होतं. तेव्हा ड्रायव्हर म्हणू लागतो, नाही खोटं बोलताय तुम्ही, या लग्नाबद्दल तुम्ही काय बी सांगितलं नव्हतं. तेव्हा सत्या आता समोर येतो आणि म्हणतो, वाह काय भारी बोलले ना तुम्ही, खरंच मस्त एंट्री मारली आहे तुम्ही, खरंच नाही सांगितलं निरूपा, तू खुशाल सत्य लपवलं. अरे बापरे, बघ निरूपा तुझा फुसक्या किती फेमस झालाय, सगळ्या सांगलीला माहिती झालंय तो पहिल्या लग्नातनं पळून गेला. तेव्हा ड्रायव्हर म्हणू लागतो, जगदाळे साहेब म्हणाले त्या पोरीची काय चूक, याने आधी लग्नाला होकार दिला आणि ऐनवेळेस लग्नातून पळून गेला, असंच जर आमच्या अनन्याताईशी लग्न जमल्यावरती पळून गेला मग नाही नाही, त्यामुळे हे लग्न करायचंच नाही असा साफ नकार दिलाय आणि हेच सांगण्यासाठी मला इथे पाठवलंय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो पण मला एक फोन लावून द्या ना त्यांना, मी बोलते ना त्यांच्याशी. तेव्हा ड्रायव्हर म्हणू लागतो, नाही ते कोण मध्यस्थी आहे ना. तेव्हा पार्वती म्हणू लागते, हो मीच मीच. त्याच वेळेस ड्रायव्हर म्हणू लागतो, त्यांना पण सांगून ठेवायला सांगितलंय, फोनाफानी करू नका, इथेच हा विषय बंद करायचा आहे, कारण तुम्ही साफ साफ खोटं बोललात आमच्याशी. तेव्हा लगेच पार्वती म्हणू लागते, नाही हो आमचं ऐकून तरी घ्या. तेव्हा लगेच ड्रायव्हर म्हणू लागतो, साहेब म्हणाले की त्या पोराच्या या सगळ्या खोटारड्यापणामुळे मला तर असं वाटायला लागलंय त्याच्याकडे ज्या डिग्र्या आहेत ना त्या पण खोटारड्याच असतील. आता मात्र निरूपाने पंकजला तर धक्काच बसतो. तेव्हा सत्य मात्र खूपच खुश होतो आणि म्हणतो, वा काय भारी बोललात ना तुम्ही, एकदम भारी. अहो अख्ख्या सांगलीला माहिती हा त्या पोरीबरोबर राहत होता, लग्नाआधीच त्या पोरीला घर घेऊन दिलं होतं, पण ती पोरगी यालाच फसून पळाली. तेव्हा लगेच ड्रायव्हर म्हणू लागतो, काय लग्नाआधी घर घेऊन? नाही नाही नाही, हे आम्हाला माहिती नव्हता. तेव्हा सत्य म्हणतो, अरे बापरे फुसक्या, बघ बघ तुझे कारनामे, आता तर मोठा मॅटर झाला, यांना तर हे माहितीच नव्हतं, आता ते माहिती झालं घर घेण्याबद्दल, आता काय करायचं? आता मात्र पंकज खाली मान घालून उभा असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो ऐका तरी, आमचं एकदा बोलणं होऊ द्या ना. तेव्हा ड्रायव्हर साहेब म्हणतात, नाही, आता त्यांनी हा विषय इथेच बंद केला आहे, त्यांना तुमच्याशी बोलायचे नाही म्हणून मला इथे पाठवलं आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, खरंच ड्रायव्हर आहात ना तुम्ही त्यांचे, खरंच खूप इमानदारीने काम करता हो. तेव्हा ड्रायव्हर म्हणू लागतो, हो 20 वर्ष झाले जगदाळे साहेबांकडे कामाला आहे मी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काम ना किती वर्ष करेना पण ते काम ना असं समजूतदारपणे असं एकदम छानपैकी केलं ना तर माणसाचा विश्वास असतो, हो की नाही? आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, ठीक आहे बरं झालं तुम्ही इथे सांगायला आला ते. कसं आहे ना या फुसक्याचं असंच आहे, कशातच काही नाही आणि फाटक्यात पाय, आणि म्हणे मला लगीन करायचं आहे, अशी गंमत झाली. आता सत्या मात्र जोरजोरात हसू लागतो, पण इथे निरूपा आणि पंकज उदास झालेले असतात. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सत्या शर्ट काढत असतो, त्याच वेळेस मीरा तिथे येते. आता मीराचं लक्ष सत्याच्या गळ्यातील चैनकडे जातं. तेव्हा लगेच सत्या पटकन शर्टने ती चैन झाकू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, थांबा, चैन कुठे आहे तुमची, पटकन सांगा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ती चैन. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, दारूच्या पार्टीसाठी चैन विकली ना तुम्ही, खरं खरं सांगा ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए धुमकेतू काय बोलायली, दारूसाठी मी दागिना विकेल एवढा मूर्ख नाही आहे मी, तू अजून मला ओळखलंच नाही आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो का, मग चैन कुठे, मला आत्ताच्या आत्ता हवी ती. आता मात्र सत्याने ती चैन आनंद काकांच्या बायकोचं ऑपरेशन करण्यासाठी गहाण टाकलेली. हे सत्य आता मीरासमोर कसं येणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.